आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरनं लक्ष द्या. सुजूला सुंदर गाडी बोलतोय, रैना पळतोय, रैना सोबत घरचा असा जलवा पळतोय. इकडे राजीव आणि तुफान आहे. कोण होते बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? उजूला सुंदर सुपर फास्ट गाडी आहे, जलवा आणि रैनाची गाडी अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद. निर्विवाद वर्चस्व गावदेवी प्रसन्न कार्तिकी प्रकाश गवले हे बिंजोरचे गोलाचे मानकरी. अभिनंदन उत्तम शेट गवले धवेली बदलापूर यांचा घरचा साज पाहिला, रैना सोबत जलवा पाहिला. बिंजोरचे गोलाचे मानकरी सुंदर गाडी पळवली साजन ड्रायव्हर पिंपलोलीकरांनी.